मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते तलावामधील गाळ काढण्याचा राज्यस्तरीय शुभारंभ औचित्य साधून राज्यातील शिवकालीन तलाव बंधारे प्राचीन तलाव गाव तळे व पाणी पुरवण्यासाठी वापरण्यात येणारे सध्याचे तलाव यामधील गाळ काढून पाणी पुरवठ्यात वाढ करण्याची मोहीम मृद व जलसंधारण विभागाच्या वतीनं राज्यभर राबवण्यात येत आहे जयंतीच्या दिवशी या मोहिमेचा राज्यस्तरीय शुभारंभ मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते यवतमाळ तालुक्यातील किटा कापरा झाला प्रतिनिधी सय्यद मतीन महाराजांच्या औचित्य साधून खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना किंवा मानाचा मुजरा करण्याचं आमच्या जलसंधारण विभागाने ठरवलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे काही जलसाठे जलस्रोत जल किंवा तलाव शिवकालीन बंधारे बांधले होते त्या सर्व शिवकालीन बंधाऱ्यांचं गाळ काढण्याचं जो काही कार्यक्रम आम्ही आता आजपासून हाती घेतलेला आहे त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे त्यातिस अशा पद्धतीचे साठे निर्माण करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये झालं त्याची तर सुरुवात आम्ही केलीच आहे परंतु अनेक प्राचीन तलाव आहेत गाव तलाव आहेत किंवा अनेक पेशवीकालीन तलाव आहेत अनेक अशा ज्या वेगवेगळे पाण्याचे स्ट्रक्चर आहेत साठे आहेत किंवा बंधारे आहेत या सर्वांमध्ये जो काही गाळ जमा झालेला आहे तो गाळ काढायचा आणि नेत असतील तर शेतकऱ्यांना तो गाळ नेण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं अशा पद्धतीनं गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही योजना जलसंधारण विभागाने सुरू केलेली आहे त्याची सुरुवात आज राज्याची यवतमाळमधून झालेली आहे आणि याला माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं सहकार्य आणि खऱ्या अर्थानं पूर्ण मदत देण्याची भूमिका आहे शेतकऱ्याला तर आम्ही या ठिकाणी गाण नेण्यासाठी प्रति हेक्टरी पंधरा हजार रुपये मदत त्याला कशी देता येईल ती भूमिकाही आमची आहे आणि ज्या एन जी ओ असतील ज्या ग्रामपंचायत असतील वेगवेगळ्या संस्था असतील त्यांनासुद्धा एकतीस रुपये खऱ्या अर्थानं प्रति प्रति घनमीटर सुद्धा या ठिकाणी देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि नक्कीच या माध्यमातून राज्यामध्ये जे काही जलसाठे आहेत त्याचं खऱ्या अर्थानं जो गाळ साचलेला आहे तो गाळ काढल्यानंतर परत जल त्या ठिकाणी साठा परत त्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं निर्माण व्हावं ही भूमिका आमच्या विभागाची आहे सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन नेवर मिस अपडेट